मी सकाळचा नाश्ता चपाती भाजी खाऊन करते आणि तुम्ही? तर आजच्या दिवसाची माझी सुरुवात नेहमीप्रमाणेच देवपूजा करून झाली आणि लगेच मी वेळ न घालवता स्वयंपाक करून घेतला. काल आमच्या गावचा बाजार झाला आणि लाल मटाची भाजी मी आणली होती. लाल मटाची भाजी, वाटाणा बटाटा मिक्स भाजी आणि चपात्या एवढं सगळं मी स्वयंपाकात केलं होतं आज. मी कामात असले की ह्या दोघांना मी टीव्ही चालू करून देते आणि हे माकड ह्या दोघांचं फेवरेट आहे. तर या दोन चपात्या अभिज्ञानं केल्यात बरं का, मला कमेंट करून सांगा कशा झाल्या त्या. आता आम्ही तिघं जण इथं नाश्ता करायला घेतलेला आहे. नाश्त्याला चपाती भाजी घेतली, अभिज्ञाला पण चपाती भाजी दिली. दोन महिने झालं अभिज्ञा शाळेचा संप चालू होता आणि आज एक तारखेला तिची शाळा चालू झालेली आहे आणि मी रुद्रा तिला शाळेत सोडायला चाललोय. आता दोन महिने सुट्टी खाल्ल्यामुळे अभिज्ञा विसरून गेली होती की शाळेत जाताना बॅग घेऊन जायचं असतं इथे. दप्तरात डबा, बाटली, पेन्सिल, पाटी सगळं भरलं आणि अडकवली बॅग तिच्या पाठीला आणि आम्ही पोचलो शाळेत. गेटच्या आत गेल्यावर आमचं गोल इकडं तिकडं पळायला लागलं, काय कळेना झालं काय झालंय. तर ह्याला पाहिजे तो चॉकलेट आणि मला म्हणत होता चॉकलेट नाही चल. मी नाही म्हटलं बा कसं गप बस. गोल्यामुळे शाळेत यायला उशीर झाला आणि अभि त्याला जागाच मिळली नाही पुढं. नंतर मॅडमनी गोल्याची वजन उंची मोजली. अभिसाठी मॅडमनी सेपरेट बेंच ठेवला आणि गोल्या बा कसं जाऊन बसले जवळ तिच्या. अभिजवळ शाळेत थोडा वेळ मी बसली आणि नंतर वेळ आली ती निघण्याची. तर गोल्या बा तिला कसं बाय बाय करायला लागले. गडबडीनं तिला बाय बाय केलं आणि दुकानात जाऊन चॉकलेटची भरणी हातात सगळी घेतली होती उचलून. शेवटी त्यानं मला दोन चॉकलेट घ्यायला लावली आणि दुकानात उभा राहून चॉकलेट त्याला खायचं असतंय. दोन्ही पण चॉकलेट खाल्ली, माझ्याकडनं चावी घेतली, मलाच बाय बाय करून घरी निघालाय बघा आता.